बहिणीचं ऐका दादा, ऐका दाजी, आरक्षणच पाहिजे. काय करायचं ते आरक्षणाचं दादा असेल आपल्याला.
कुठलाही लोभ नसलेले, गेले ते कावळे आणि राहिले ते हे खरे मावळे या ठिकाणी आहेत. मी तर म्हणेल त्या कुत्र्यांना भुंकण्यासाठी दादावरती सोडलं, पण काही फरक पडत नाही.
शिवाजी महाराज की जय. जीतेंगे, हम सब जीतेंगे, हम सब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी महाराज की जय.
आम्हाला गरज नाही का सर, आम्हाला पहिला दादा पाहिजे.
दादा, आम्हाला तुम्हाला नाही पाहिजे.
दादा, उपचार घ्यायला हवा. दादा, ऐका हो, दादा, आमचं ऐका, बहिणीचं ऐका दादा, मेवण्याचं ऐका दाजी, दादा ऐका हो दादा, ऐका दाजी तुम्ही आज. दादा, तुम्ही पाणी प्या, उपचार घ्या दादा. आणि तुमच्यासाठी दादा उभा आहे. उपचार घ्या दादा तुम्ही आज. उपचार घ्या, उपचार घ्या. दादा, उपचार घ्या.
आरक्षणात पाहिजे. काय करायचं ते आरक्षणाचं दादा असल्यावर आपल्याला?
अंतरवाली सराटी येथे सहावं आंदोलन या ठिकाणी आहे. दादांनी अनेक आंदोलनं केले, 17 दिवसाचं आंदोलन असेल, अनेक दिवसाचं आंदोलन असेल, परंतु आजचं जे हे आंदोलन आहे ते खूप वेदनादायी असं आंदोलन आहे. मराठा समाजाचं काळजाचा ठोका चुकवणारं आणि चर करणारं हे आंदोलन आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील पोटामध्ये त्यांच्या अन्नाचा एकही कण नाही, पाण्याचा एक थेंबही त्यांच्या पोटामध्ये नाही. कडक आंदोलन मनोजदादा जरांगे पाटलांनी हे केलेलं आहे. हे आंदोलन समाजासाठी आंदोलन केलेलं आहे. निस्वार्थीपणे स्वतःच्या शरीराची चाळण केली, स्वतःच्या घरादाराचा विचार केला नाही, लेकराबाळाचा विचार केला नाही, वयोवृद्ध आई वडील त्यांचा सुद्धा विचार केला नाही. घरावरती तुळशी पत्र ठेवून समाजासाठी शरीराची चाळण करून आज अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील बसलेले आहेत. परंतु या सरकारने या अंतरवली सराटीमध्ये मनोजदादाची अशी अवस्था झालेली असताना सुद्धा सरकारचा प्रतिनिधी या अंतरवली सराटीकडे डुंकून आला नाही किंवा पाहिलं सुद्धा नाही. अनेक आंदोलनं झाली, दादांना ते सहन होत होतं, परंतु आता दादांना हे सहन होत नाही, कारण त्यांच्या शरीराची चाळण झालेली आहे आणि आता त्यांचं शरीर साथ देत नाही. दुपारी आपण पाहिलं सचिन भैया, दुपारी दादा ज्या वेळेला उठले आणि येत होते तेव्हा त्यांचं पाय हे पडत नव्हतं, पाऊल माणसाने त्यांचं पाऊल धरलं होतं, चकबोळ आली त्यांना आणि ते जाग्यावरती पटकन बसले आणि मान टाकली. दादाला बोलायला सुद्धा या ठिकाणी त्राण राहिले नाही, त्यांच्यामध्ये शक्ती सुद्धा या ठिकाणी राहिलेली नाही. हा किती मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत हे सरकार या ठिकाणी बघणार आहे. मला या सरकारला सांगायचं आहे, किती निष्ठुर या ठिकाणी हे सरकार आहे. अहो, रात्रीतून सरकार बदलतं, रात्रीतून पक्ष फोडले जातात, रात्रीतून सगळं काही होतं, मग अंतरवली सराटीमध्ये काय होतं हे यांना कळत नाही. बर, तुम्ही विचारायचं तर सोडूनच द्या, परंतु मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि संवैधानिक पद्धतीने आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून बसलेत. त्यांच्या विरोधामध्ये प्रति या ठिकाणी आंदोलन चालू आहेत. हे करून काही फरक पडणार नाही. मनोजदादा पाटील यांच्या विरोधामध्ये मराठा समाजातीलच काही नेते विरोधामध्ये बोलायला चालू केले. राणेंचा मुलगा असेल 1.5 फुट आहे, त्याला उभं केलं. त्यानंतर प्रसाद लाड उभं केले, प्रसाद लाड ही काही बोलतायत. त्यानंतर प्रवीण दरेकर बोलायला चालू केले. आमचे भाऊ तर नेहमी म्हणतात, बघतय जिल काय बघतय भजाकडं मागतय जिलबीकडं. त्यानंतर डंके की चोट पे डंके की चोट पे असंच वाजवत आहे. हा, तो थकला. त्याच्यानंतर कोण बारसकर होता त्याला आणलं, तोही थकला. महिला हॉस्पिटलमध्ये पाठवल्या, तेही प्रयत्न झाले. अनेक प्रयत्न या आंदोलन मोडीत काढण्यासाठी आणि मनोज दादांनी शांत बसावं म्हणून अनेक प्रलोभन दिले. आमच्या मराठा समाजातील काही जे स्वार्थी लोक आहेत त्या स्वार्थी लोकांना फोडलं. आता ते म्हणत आहे मनोज दादाचे विश्वासू, ते आमचे कुणी विश्वासूच नव्हते.
ते फक्त स्वार्थापोटी दादांच्या बाजूला येऊन बसत होते. ते आमचे जर असते तर इथं बसलेले, आता इथं बसलेले वर्षापासूनचे दादा सोबत आहेत आणि कायम आम्ही दादा सोबत आहेत. कुठलाही लोभ नसलेले, गेले ते कावळे आणि राहिले ते हे खरे मावळे या ठिकाणी आहेत. अनेक अनेक प्रलोभन दिले, अनेक प्रलोभन दिले, कुणी जात नाही. आमच्याच मराठा समाजातील काही स्वार्थी लोकांना, मी तर म्हणेल त्या कुत्र्यांना भुंकण्यासाठी दादावरती सोडलं, पण काही फरक पडत नाही. मराठा समाजाने ओळखलंय निस्वार्थी कोण आहे, समाजाचं हित करणारा कोण आहे, त्यांच्या पाठीमागे राहायचं. आणि समाजाचं हित करणारा एक आणि एकमेव फक्त महाराष्ट्रातला जो कोणी हिरा असेल तर तो म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. मनोज दादा जरांगे पाटील जे निर्णय घेतील, मनोज दादा
जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, एक मराठा।
मनोज दादा जरांगे पाटील जे निर्णय घेतील, मनोज दादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी जे धोरण ठरवतील ते तोच निर्णय, तोच धोरण हा मराठा समाज या ठिकाणी पाळतो आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आता इथं उभा टाकलेले संपूर्ण गाव खेड्यातून या ठिकाणी आलेले लोक आहेत आणि हे कायम दादाच्या सोबत असणारे हे लोक आहेत. दादा, फक्त मला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी दादांना विनंती करायची आहे, दादा आता तुमचे हे जे हाल होत आहेत ते हाल आता आम्हाला कुणाला पाहणं अवघड जाते, कारण त्रास होतो आहे. अन्न जरी तुमच्या पोटात नसेल तरी पाणी तरी तुम्ही या ठिकाणी घेतलं पाहिजे, कारण पाणी जर शरीरामध्ये नसेल तर त्याचा परिणाम हा किडनीवरती होतो. आणि तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये पण पाहिलं असेल, दादा पोटाला हात धरतायत कारण त्यांचे आतडे ओढतायत, पाय ओढतायत. तुम्ही त्या स्टेजवरती आता जाऊन बघा, दादांचे पाय आपटल आले, दादा हात पाय त्यांचे आकडून गेलेले आहेत. ते फक्त आणि फक्त त्यांच्या शरीरामध्ये त्राण नाहीये, त्यांच्या शरीरामध्ये शक्ती नाही, हा त्रास होत आहे आणि हा त्रास आम्हाला आता सहन होत नाहीये. आता आम्हाला सहन करण्याच्या पलीकडे होत आहे. या सरकारला मला या ठिकाणी सांगायचं आहे, आता आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. अहो, आम्ही फक्त किती शांत बसायचं हो दादा, कवर शांत बसायचं हे तरी तुम्ही सांगा.